नमस्कार मित्रांनो, झालं का जेवण बिवण? पोरं बघा काय खाते ती, का खाते अनुराधा? तोंड किती वाईट झार केलंय गुळमाट झाड लाडू खाताना. लाडू कोणी आणला?
आजी.
आजीनं आणला. कुठल्या आजीनं आणला?
इथल्या.
कुठल्या आजीनं आणला? ओखो, कुठल्या आजीनं आणला र? बघले आजीनं आणला लाडू. आजीनं बघा ती काल मी तुम्हाला दाखवलं तर बरं नव्हतं, ते आजीनं लाडू आणून दिलाय. आणि एक सगळ्यात मोठी एक गूड न्यूज आहे आणि लय महत्वाची आहे. हाय का नाही ग मोना? काय आहे का गूड न्यूज? कोण येणार आहे आज? हा, कोण येणार आहे? हे काय म्हणतोय, काय म्हणतोय रे? मी बरोबर म्हणतोय बघ. ओके, कोण यायचंय? हा, कोण यायचंय? ताई हिजी ताई यायची, हिजी ताई, हा हिजी ताई. त्याला बोला येतोय का कळतंय का अंदाजेच म्हणतोय मग कुणांटा बघा काय कसं बोलतोय. ताई यायचे बघा. कालचा व्हिडिओ तिचा बघितला, ती म्हणली एवढीच तुला काळजी असली, एवढंच तुला माया असली तर माझ्या नवऱ्याला पाठवून दी म्हणली आणायला. तिच्या तोंडून आला आणाय पाठवून दे म्हणून सकाळ सकाळी लवकर ती आणायला 7 वाजता तर त्यांनी घर सोडलं होतं. 7 वाजता तर ती आणायला गेली ती इथनं. भाऊ भाऊ दोघं बी गेले ती बरं का, कारण भाऊजीला एकट्याला लावायचं तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे. एकदा भाऊजीनी गाडी रस्त्यावर घातली होती, भाऊच्या पायाला लागलं होतं, त्यामुळे दोघं बी गेले ती या. आणि आता येतेली बी थोड्या वेळात. आणि त्याचं कसं झालं, रात्री अजून फोन मग पुन्हा तिच्या आईचा पण आला. आई म्हणली असू द्या जाऊ द्या, शब्दानं शब्द वाढतेत, असं होतंय तसं होतंय, तुम्ही अजून तसलं कसलं हिडिओ करताय, तुम्ही तिकडून बोलताय इकडून बोलताय, मस्त फोन करत नाही पर तुम्ही असं हिडिओमधनं बोलताय असं तसं. तिची आई बी म्हणली बरं का, पण बरोबर होतं, आईनं समजून सांगितलं, आईचं बी बरोबर होतं तिच्या, तिनं बी समजून घेतलं. माझं ऐकून का मस्त नवऱ्याला घ्यायला लावून दे अशी म्हणली, आट घातली तिनं, पण माझं ऐकून तिनं यायला तयार झाली. खरं बरं वाटलं मला. आणि आता हितनं मोहरं तरी कधी तिला काय कुठल्या शब्दाची अशी बुचू देणार नाही असं मी प्रयत्न करेल. बघू आता पुढच्या पुढं कसं होतंय कसं नाही. आता गेले ते आणाय तर आता येतेलीच, निम्या रस्त्यात असतेली, कुठं आली असतेली. फोन काय लावला नाही दीदी. हे काय इकडे दीदी बसली या. दीदी म्हणत होती मम्मी लाव की ग फोन, कुठवर आले ते पप्पा बघू दे की गण, ताई कुठवर आले बघू दे कण. मोनाला आणि दोघीला लय बोलाय येतं या. आता मोना किती खुश आहे, मोनाचा नुसता चेहरा खुलून गेलाय. जरी लेकरं का आनंदात खेळणे ना खायची असली तर त्यांना वाटतच होतंय काहीतरी. आ ही काय एक मधनच बडाडतंय, ह्याच यालाच कळत नाही. उगं बडाडतंय या, काय बी बोलतय. येतं का तुला बोलायला? आणू औ ते आजीच्या गोळ्या ठेवा तिकडं. आजी आता गोळ्या खाऊन आली बघा. नाही नाही पडत नाही ती. झालंय सगळं धुणं पाणी ही बसलोय आता. आता काय नाही, आता शरदाला बी सकाळी पोटर टाकलं होतं, ती ज्वारीचं मोडलेलं होती. आता पुन्हा जरा वेळानं मुरघास टाकावं तर गवात काढावं म्हणतीय. आणि काय आजी हाय पोरांपशी जायचं गवात काढायचं आपण. येते जाता ह्यांनी भाऊजी ताय. कामाचं काहीच नाही अजून. पण मी तिला म्हणजे आता ती काय माझा येण्याच्या ह्यात व्हिडिओ बघणार नाही, पण आल्यावर पण तिला सांगेल तू अजून बी काही एक काम कमी कर, पण बाई रुसू फुगू तेवढी नको आमच्या संग. बरोबर आहे का नाही? घरात रूस फुग असली का करमत नाही, घर उदास होत. एक काम कमी केलं तर चालतंय आपल्याला. काम काय आजचं उद्या होतंय, होतंय का नाही? लेकरं बघा बापू बापू आ बापू पॅन्टची नाडी घालत बसलाय मी ताटात. हा लाडू खातोय बघा बापू. गोड आहे का लाडू? त्या आजीनं दिला आहे ना लाडू आणून, आहे का नाही? काल पप्पाने आणलेली द्राक्षी बी खाल्ली.
काकानं आणलं होतं लाडू.
काकानं आणलं होतं म्हणजे त्या आजीचं एक लोक मुंबईला आहे, तिला बरं नाही म्हणून आलं होतं ती येताना लाडू भरणीभर घेऊन. मग ती म्हणलं वाटतं पूनमच्या बी पुरी परासने देऊन या जा. मग ती नका लगेचच आलं काका नाही तर तवर लगे पिशवीत घालून लाडू घेऊन आली लगे पोरासनी. पोराने खाऊन फस्त बी केलं आहे का नाही? खाऊन फस्त बी केलं. गोळमाट आहे तर गोड खायला लेकर कटच दे. बारक्या पोरासने गोळमाट पदार्थच लय आवडते. आणि आपल्यासारख्या जाणत्याला चवी ना तोंडाला चमचमीत खावावा असं वाटतं. बारक्या लेकरासने जेवढं गोळमाट असेल तेवढं खाते ती. आहे ना म्हणा मना अंकिता चालतच आले बघा शाळेत. 11:30 वाजता मग शाळा सुटली, चालतच आले ते. आज काय घालवली जात जात त्यांनी 7 वाजता, पण आणायला आज काय त्यांना गाडी नाही. काय गाडी जरी कुणाची घेऊन आणाय तरी माणूस नाही, भाऊजी असतं तरी कुणाची तर घेऊन आणली तरी असती.
मम्मी, ए मम्मी, आणि मला तर तुझ्या हातात लाडू चमची.
हो का, हो का, आणू कशी चालते बघा. चार का आणू दीदीला लाडू चार, दीदीला चार, दीदीला चालतंय ग. बहिणीचं प्रेम आहे बारक्या. बारकी बहीण मोठ्या बहिणीला चारती खाऊ. मला का आणू नको म्हणताय, तिला नको म्हणताय. मला मला गुडीला चार, चार. सगळ्याला चारतय ग, एकाला एक चारत नाही आणि एकाला चारतय असं नाही.
आता म्हणून
मोनीला चार, मोनीला चल चार ग. का ग तुझ्या हाताला चावते ती? हा बांडी बांडी लय आगाव आहे. दिला फेकून. अगं अगं अगं, खाली गेला, खाली गेला जमाना. अगं इकडं दिला फेकून.
फरशी ही पुसून रात्री दिवस बाबाताना काढली होती कालच. आज काय फरशी घाण नाही का, स्वच्छ स्वच्छ फरशी आहे सगळे, सगळं स्वच्छ स्वच्छ आहे फरशी. काम बी पटापट आवरलं, ती जायची म्हणून लवकर उठली होती आणि ती सगळी कामं बिमं आवरून निवांत बसली आता. आता काय काम शरीराचं बघायचं न, पाणी ठेवलं भाऊजी ही करत्याल आलं का पुण्याच्याला नेत्याला सोडून दुपारनं आता येतेलच ना. आता मी तर कुठं सोडून जाऊ शकते, पाला होता तिथं दाबल्याला तेच टाकला मसरासनी खाऊन. आता पाणी बी पाजले ती या बांधले ती त्याला काय आ
मम्मी मोनाला पण चालला म्हणून आणला आणला म्हणून लाडू
चारला का बोलायला बी आणला म्हणून चारला मी लय आणू मागाव आहे का मायाचे या माझ्याकडे आले बघ आता पायावर पडल.
आता थांब थांब.
काय ह्यात आहे तू वे? <laughs> खावा नका, टक्कर देतोय टक्कर देतोय.
बापूला तर बापूला
इकडे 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 इथे बस.
बापू बापू ताटून पाय
बापू ताटात पाय घालते त्या पिर्या, खायचं यात यातच पाय घालायचा. बसा इथं, बस खाली. मला टक्कर दे की, मला पी दे की, पी पी देतो का मला? हा गोड गोड लागती. येड घालून ये मा मोना, आजी सांगते का नाही येड घालून ये म्हणून. मला पी दे एक, गोड लागते लाडू खाल्लाय तो. आगाव कुठली ए ए आगाव, ह्याचा सुद्धा चेहरा लगा आज खुल्लेवान दिसतोय. हा हसतयच हसतय लगाव काय आज. बापू तिथल्या तिथं गालातल्या गालात हसतोय. बापू तू कसं हसतो रे? गालातल्या गालात हसतो आहे ना? अय नकट नकट.
टिकली टिकली टिकली.
तू वाट गोळा करून हसती. सारे छान किट बापूच हसतो, बापू किट किट हसतो. आहे ना बापू र?
नाही मम्मी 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 मम्मा
आहे ना र? यो लागलं.
मम्मा चालू हम काय
ओ आणू काय म्हणती, आणू काय म्हणती तू?
अरे असं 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 मम्मी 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 गुडा गाला ठासले तुझ्या गाला कळी पडती गली
कॅमेरा संग टक्कर खेळते काय? होय गुड्डा पाणी प्याय गेली तिकडे जारकडे. आता कुठे गेली की?
आता पण
आली आली, पाणी पिऊन आली का?
ओय आता कळी
पोट फुगायला पास करा आता पाणी प्यायचं.
आता कळी.
लाडू गोड खाताय आणि पाणी पिताय, फुटून जाईल पोट.